शेतकरी बांधवांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता तुम्हाला शेत धुऱ्यामध्ये जे तुमचे धुऱ्यावरून रस्ते काढलेले होते, कच्चे रस्ते होते, ज्यामध्ये की तुम्हाला दळणवळण करण्यासाठी प्रॉब्लेम जायचे, म्हणजेच की तुमच्या शेतामध्ये मशागतीसाठी जाण्यासाठी, त्याचबरोबर शेतातील माल आणण्यासाठी, ने आण करण्यासाठी आणि इतरही कामासाठी तुम्हाला मोठमोठी वाहनं किंवा मग ट्रॅक्टर त्याला म्हणतो आपण, हार्वेस्टर म्हणतो, बैलगाडी म्हणतो, अशा प्रकारची जी वाहनं आहेत जे की आपण शेतामध्ये वापरण्यासाठी नेतो आणि शेतातील कामे करण्यासाठी वापरतो, त्यामध्ये खूप मोठी अडचण जायची. शेतधुऱ्यावरून हे वाहने जाण्यास खूप प्रॉब्लेम यायची किंवा मग माल बाजारपेठेत नेण्यासाठी सुद्धा खूप मोठी प्रॉब्लेम जायची. परंतु आता शासन निर्णय आलेला आहे. शासनाने आता राज्य सरकारने सर्व शेतातील जे धुरे आहेत, धुऱ्यालगतचे जे रस्ते आहेत, जे दूरवरच्या शेतामध्ये जाण्यासाठी आहेत आणि छोटे रस्ते आहेत, तर त्यांना आता मोठे रुंदीकरण करून मोठे रस्ते बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याबद्दलचा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. आता शेतकऱ्यांना थेट त्यांच्या शेतापर्यंत आता मोठे रस्ते बनणार आहेत आणि त्यांच्या वावरामध्ये किंवा शेतामध्ये मोठमोठे ते हार्वेस्टर असतील, ट्रॅक्टर्स असतील, कारण की बघा शेतधुरे जे असतात ते छोटे छोटे असतात आणि त्यामधून एकावेळी एकच वाहन जाऊ शकते किंवा येऊ शकते. परंतु आता मोठे रस्ते, रुंद रस्ते झाल्यावर एकावेळी दोन वाहने तिकडून येणारं आणि इकडून जाणारंसुद्धा एकाच वेळी जाऊ शकतील. एवढे मोठे रस्ते आता शेतामधून जाणार आहेत आणि पक्के बनणार आहेत. तर याबाबतचा शासन निर्णय आला आहे. नेमकं काय आहे त्या शासन निर्णयामध्ये लिहिलं, आपण संपूर्ण माहिती बघून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे. शेत रस्ता उपलब्ध करून देणे व त्याबाबत 7/12 उताराच्या इतर हक्क व सदरी नोंद घेण्याबाबत क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांना दिशानिर्देश देण्याबाबत. तर बघा, शासन निर्णय महसूल व वन विभागातर्फे आलेला आहे आणि दिनांक बघू शकता तुम्ही 22 मे 2025चा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. सर्वात आधी प्रस्तावना बघून या काय आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 143 नुसार सीमावरून शेतरस्ता देण्याची तरतूद आहे. परंतु ज्यावेळी हा कायदा अस्तित्वात आला त्यावेळी शेती ही पारंपरिक पद्धतीने बैलजोडी, बैलगाडीच्या सहाय्याने करण्यात येत होती. तथापि सध्या शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणामुळे शेती ही अधिक प्रगतशील होत असून शेती उत्पादनामध्ये देखील बदल होत आहे. शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणामुळे मोठ्या कृषी अवजारांचा वापर करणे आता सामान्य झाले आहे. पारंपरिक अरुंद पायवाटा किंवा बैलगाडी मार्ग आता मोठ्या अवजारांच्या वाहतुकीसाठी अपुरे ठरत असून यांत्रिकीकरणाच्या फायद्यांना मर्यादित करत आहेत. सबब शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वहनासाठी पारंपरिक अरुंद शेतरस्त्याऐवजी योग्य रुंदीचे शेतरस्ते उपलब्ध करून देण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे.
पुढे बघा, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906मध्ये कलम 5 नुसार शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी योग्य रस्ता मिळवण्याचा हक्क आहे. तथापि सदर रस्त्यांच्या नोंदी कोणत्याही अधिकार अभिलेखात होत नसल्याने अतिक्रमणासारखे प्रश्न निर्माण होऊन वाद निर्माण होतात असे शासनाच्या निदर्शनास आले आहे. सबब या तरतुदीचा प्रभावी वापर होण्यासाठी आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने लाभ मिळवून देण्यासाठी अस्तित्वात असलेल्या आणि सूक्ष्म अधिकारी प्राधिकारी यांनी मान्यता दिलेल्या शेतरस्त्यांची अधिकृतपणे सातबारा उतार्याच्या इतर हक्कांमध्ये नोंद होणे आवश्यक आहे. तरी उक्त नमूद बदलांना सकारात्मक प्रतिसाद देण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आधुनिक शेतीची पूर्ण लाभ मिळवून देण्याच्या अनुषंगाने क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांना पुढील नमूद बाबींच्या अनुषंगाने दिशानिर्देश देण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. तर इथं बघा, जे कच्चे रस्ते, जे धुऱ्यावरील रस्ते असतात, ज्याचा थोड्याफार प्रमाणात वापर होत असतो आणि एक गाडी जाऊ शकेल अशा प्रकारचा जो रस्ता असेल त्याच रस्त्यांची आता मोठी रुंदीकरण होणार आहे आणि त्यांना मोठं बनवण्यात येणार आहे. त्याचबरोबर त्यांना पक्कं असं बनवण्यात येणार आहे आणि त्याची नोंदसुद्धा सातबाऱ्यात होणार आहे. बघा, शासन निर्णयामध्ये काय आहे लिहिलं ते आपण बघूया, ठळकमध्ये बघून घेऊया. शेतकऱ्यांच्या आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी शेत रस्त्यांच्या बाबत शेतकऱ्यांची मागणी व आवश्यकता, स्थानिक भौगोलिक परिस्थिती याबाबत संबंधित सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी तपासणी करून पारंपरिक अरुंद रस्त्याऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून द्यावेत. बघा, 3 ते 4 मीटर शेतरस्ते जे असतील ते मोठे होणार आहेत आणि भौगोलिक परिस्थिती पाहता आणि जवळपासची जमीन बघता आता हे मोठे रस्ते होणार आहेत. शेतकऱ्यांनी मागणी केलेल्या शेतरस्त्याच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करून शेतरस्त्याची आवश्यकता तपासावी. अस्तित्वात असलेले नैसर्गिक मार्ग, पाऊलवाटा व वहिवाटांचे मार्ग तसेच स्थानिक भौगोलिक परिस्थिती तपासावी. शेतकऱ्यांच्या भूधारकांच्या वहिवाटीचा हक्कांचा आणि त्यांच्या अडचणींचा व आक्षेपांचा विचार करावा. सदर बाबी विचारात घेऊन वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने जर थेट योग्य रुंदीचा शेतरस्ता कोणत्याही कारणाने उपलब्ध करून देणे शक्य नसेल, परंतु रुंद शेतकऱ्यांची आवश्यकता असेल तर इतर पर्यायी व सोयीस्कर मार्गाचा विचार करावा, जरी तो थोडा लांबचा असला तरी चालेल. तर बघा, जर शेतामधून शेतरस्ता एखाद्या शेताला पाहिजे असल्यास, परंतु तिथून जर रस्ता त्या शेतासाठी निघत नसेल तर थोडं कन्वर्ट करून दुरून रस्ता त्या शेतापर्यंत नेता येईल का हे बघून त्यांना शेतरस्ता देण्यात यावा, अशा प्रकारचे आता हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे.
इथे पहा, बांध हे केवळ दोन शेतांच्या सीमा नसून ते पाणी व्यवस्थापनासाठी आणि जमिनीची धूप थांबवण्यासाठी महत्त्वाचे असतात. त्यामुळे बांधावरून रस्ता देताना त्याचे नैसर्गिक स्वरूप शक्यतोवर टिकून ठेवावे. रस्त्यांची रुंदी शेतामध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने ठेवावी, परंतु अनावश्यक रुंदीकरण टाळावं. तसेच बांधावरून रस्ता दिल्यानंतर दोन्ही बाजूंची जे सीमा आहेत त्यांची सीमांची निश्चिती करावी, जेणेकरून भविष्यात सीमांवरून कोणताही वाद होणार नाही. बघा, आता धुऱ्या जे असतात, धुऱ्यावरून जो रस्ता जात आहे त्याचं रुंदीकरण करण्याच्या वेळेस दोन्ही शेतमालकांना याबाबतची सूचना देऊन त्यांच्याकडून थोडी जमीन हस्तगत करून मोठा रस्ता करण्यात यावा आणि वाद होणार नाहीत हे बघायचं आहे. कारण की दोन्हीकडून जर थोडी थोडी जमीन भेटली आणि मोठा रस्ता भेटला तर दोन्ही शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. कारण की त्यांचे जे वाहनं आहेत ते आता व्यवस्थितरित्या तिथून त्यांच्या थेट शेतापर्यंत ने आण करण्यात येणार आहेत आणि म्हणूनच मग त्यांना याचा फायदा होणार. तर याबाबत बघा, धुऱ्याची जी सीमा आहे ते व्यवस्थित मोजमापणी करूनच घेण्यात यावी, म्हणून म्हणजे कोणत्याही शेतकऱ्यांमध्ये याचा वाद झाला नाही पाहिजे. इथं बघा, सातबारा उतार्याच्या इतर हक्क व सदरात शेत रस्त्याची नोंद झाल्यामुळे त्या रस्त्याची कायदेशीर वैधता स्थापित होईल व भविष्यात शेतरस्त्यांच्या वादांचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल. तसेच जमीन खरेदी विक्रीच्या वेळी संभाव्य खरेदीदाराला जमिनीवरील व महत्त्वाच्या हक्कांची माहिती मिळेल. सबब सातबारा उतार्याच्या इतर हक्क व या सदरात शेत रस्त्याची नोंद घेण्याच्या अनुषंगाने संबंधित क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांनी पुढीलप्रमाणे कारवाई करावी. बघा, तुमच्या शेताच्या बांधावरून किंवा मग धुऱ्यावरून जो रस्ता जाणार आहे त्याची सातबाऱ्यात नोंद होणार आहे आणि तुम्हाला आणि समोरच्या शेतकऱ्याला सुद्धा थोडी थोडी जमीन सोडून त्यांचा मोठा रस्ता एक 3 ते 4 मीटर रुंदीचा मोठा रस्ता तुमच्या शेतापर्यंत बनवण्यात येणार आहे. परंतु त्यासाठी आता कसं आहे की तुम्हालासुद्धा थोडी जमीन ही वाढवून त्यांना द्यावी लागेल आणि त्यांना सुद्धा द्यावी लागेल. म्हणजे याचा फायदा दोन्ही शेतकऱ्यांना होणार, तुम्हाला पण होणार, त्यांना पण होणार. कारण की तुमचे जे शेतरस्त्याचे माल वाहतूक आहे ते योग्यरित्या होणार आहे. त्याचबरोबर तुमचा जो रस्ता आहे तो तुमच्या सातबाऱ्यामध्ये सुद्धा त्याची नोंद होणार आहे, म्हणजे ते आता पक्क होणार आहे. तर बघा, हे महत्त्वाचं आहे. सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जीवन महसूल संहिता 1966च्या कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906च्या कलमनुसार 5 आदेश पारित करताना सदर आदेशामध्ये शेत रस्ता जात असलेल्या शेताचा गट नंबर, सर्वे नंबर, शेत रस्त्याची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद कराव्या. तसेच त्याबाबत सातबारा उतार्याच्या इतर हक्क व या सदरात नोंद घेण्याबाबत निर्देशित करावे. म्हणजे बघा, तुमची जी नोंद आहे ते व्यवस्थितरित्या रस्त्याची नोंद तुमच्या सातबाऱ्यात होणार आहे तुमच्या शेताजवळील. तर अशा प्रकारे हा शासन निर्णय आलेला आहे. तुमच्या शेतापर्यंत थेट आता मस्त मोठा पक्का रस्ता बनणार आहे आणि तुम्ही तिथून दळणवळण करू शकता. तुमचे ट्रॅक्टर, हार्वेस्टर आणि बैलगाडी इतरही जे वाहन आहेत तुमचे माल ने आण करण्यासाठी आता मोठा रस्ता असल्यानं तुम्हाला कुठलीही अडचण जाणार नाही आहे. त्याची नोंदसुद्धा तुमच्या सातबाऱ्यामध्ये होणार आहे. खूप मोठा शासन निर्णय आलेला, आनंदाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.